आहे. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलीवन यांनी आज नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्याशी चर्चा केली. भारत आणि अमेरिका यांच्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक सहकार्य हे अधिक वृद्धिंगत करण्यासाठीची चर्चा जारी राखल्याचं जयशंकर यांनी म्हटलं आहे. घनिष्ठ आणि भक्कम भागीदारीसाठीच्या सुलीवन यांच्या वैयक्तिक योगदानाची त्यांनी प्रशंसा केली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशीही सुलीवन चर्चा करणार आहेत. महत्त्वपूर्ण आणि उदयोन्मुख तंत्रज्ञान आणि द्विपक्षीय मुद्द्यांवर व्यापक चर्चा होणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. भारत आणि अमेरिका यांच्यात विस्तृत आणि अखंड चर्चा होतात. अमेरिकेच्या विद्यमान सरकारचा कार्यकाळ लवकरच समाप्त होणार आहे. मात्र या काळातही बैठका आणि दौऱ्यांमुळे दोन्ही देशांमधले संबंध सुदृढ होत आहेत.